तुम्ही जर ऑटोनी कुठे जात असाल, म्हणजे अशा ठिकाणी जिथं रस्त्यावर कोणीच नाही, तो हायवे आहे आणि तुमच्या पुढं एक ट्रक चालला आहे आणि त्या ट्रकमधनं, चालू ट्रकमधनं मागच्या साईडून एक हातात कंदील घेतलेला बाबा तो ट्रकमधनं उतरून तुमच्यासमोर रोडच्या बाजूला चालला असेल तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, हंटेड, हॉरर, मिस्टिरियस गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया स्टोरीकडं. मित्रांनो, पेठ एरियामध्ये राहणारे काही 4-5 मित्र होते जे पुण्यामध्ये पेठ एरियामध्ये राहायचे. त्यांचं एक नेहमी रुटीन असायचं की ते नेहमी दर गुरुवारी कानिफनाथला रात्रीची जी आरती असती शेवटची 12 वाजताची, ती आरती अटेंड करायला रिक्षाने जायचे. त्यांच्यामधला त्या 5 जणांमधला एक जण ते होता, तो रिक्षा ड्रायव्हरच होता, तो रिक्षावरच जायचा. हे सगळे दर गुरुवारी रात्री पुण्यातून हे रात्री 10-10:30ला निघायचे आणि कापूर हुळूमार्गी ते नारायणपूरला जायचे. जी रात्रीची शेवटची आरती असती ती अटेंड करायची. मित्रांनो, असाच एकदा जो किशोर होता, जो रिक्षावर जायचा, ते किशोर आणि त्याचे 4 मित्र त्याच्याच गल्लीमध्ये राहणारे, त्याच्याच एरियामध्ये राहणारे, हे नेहमीप्रमाणे असेच एकदा नारायणपूरला रात्रीच्या वेळी निघाले. त्यावेळेस पाऊस होता भरपूर. आता हे रात्रीच्या वेळी निघाले, पावसामुळं ह्यांना खूप उशीर होत होता. ह्यांना वाटत होतं की आता 12ची आरती भेटते का नाही काय माहिती, तरी पण जाऊया. आता हे जो कापूरहोळ मार्ग आहे त्या मार्गाला लागले. तर किशोर रिक्षा चालवत होता आणि बाहेर म्हणजे पाऊस पडत होता, असा जोरात पडत होता, पाऊस तर पडतोय, किशोर रिक्षा चालवतोय आणि त्याच्या पुढं एक ट्रक चालला आहे. एक असं 50 मीटर अंतरावर ट्रक चालला आहे आणि तो ट्रकच्या मागच चालला आहे किशोर. तर किशोर बघतोय की ट्रकमधनं एक पांढरं धोतर घातलेला उघडा एक वयस्कर म्हातारा माणूस तो ट्रक चालू ट्रकमधनं हातात कंदील घेऊन उतरलाय आणि तो रोडच्या डाव्या साईडला चालत चाललाय कंदील घेऊन, आणि पाऊस तर जोरात पडतोय. हे बघून किशोरला कळालंच नाही. तो किशोर ही त्या जो कंदील घेतलेला माणूस आहे त्याच्या मागं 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 रोड सोडून चाललाय. आता ह्याचे जे मित्र होते मागं बसलेले, हे सगळे गप्पांमध्ये मग्न होते. त्याच्यातल्या एकाला जाणवलं की हा इकडं कुठं गाडी घेतोय, म्हणून त्यांनी किशोरला मागून थाप मारली, अरे गाडी इकडं कुठं नेतोय. किशोरला आता शुद्ध आली, किशोरने ब्रेक मारला. आता हे सगळे त्याला बोलतो अरे इकडं कुठं चाललंय, रोड तिकडं राहिलाय. आता किशोरला कळालंच नाही. आता हे बघतात तर काय, गाडी जिथं थांबली होती तिथनं त्या चिखलामधनं गाडी खालीच गेली असती. आता किशोर काहीच बोलू शकत नव्हता. त्याच्यातला जो मित्र होता गणेश, तो म्हणाला, अरे ह्याला काय झालं काय माहिती, हा असा का करतोय? किशोर काहीच बोलत नव्हता, नुसतं त्यांच्याकडे बघत होता. आता गणेशच्या लक्षात आलं की आता रात्रीचे 12:30 12:45ची वेळ झाली, काहीतरी वेगळा प्रकार घडलेला आहे. गणेश बोलला, ह्याला मागं बसव, मी रिक्षा घेतो. आता गणेशनी रिक्षा काढली आणि पुन्हा नारायणपूरच्या दिशेला निघाले. पण किशोर जो होता हा रिक्षामध्ये एकदम शांत होता. सगळे त्याला बोलत होते, असं का केलं तू काय, पण तो कुणाशीच काय बोलत नव्हता, तो शांतच बसला होता. आता हे नारायणपूरला पोचले. नारायणपूरला जी शेवटची आरती असती ती झालेली होती, कारण की 12:45 1चा टायमिंग होता. किशोर आता रिक्षामध्ये बसून काहीतरी बावचळत होता वेड्यागत. ह्या सगळ्यांना आता ह्या चौघा जणांना कळलं होतं की ह्याला काहीतरी झालेलं आहे. ह्यांनी काय केलं ते बघून की जे नारायणपूरला पोचले त्यांनी किशोरला घेतलं, त्याला धरलं आणि सरळ दत्तगुरूंचं जे मेन मूळ स्थान आहे जिथं नारायणपूरमध्ये त्याच्यासमोर बसवलं. आता किशोर वेड्यासारखं काहीतरी बडबड करत होता, खूप वेड्यासारखं बडबड करत होता. काय बोलत होता त्याचं त्याला कळत नव्हतं. आता यांनी दर्शन वगैरे घेतलं. किशोर आता तिथं गेल्यानंतर थोडा नॉर्मल झाला होता, शांत झाला होता. म्हणजे जे काय तो वेडेचाळे करत होता की वाकडे तिकडे चेहरे करणे, बडबड करणे, ते बंद झालं होतं. ह्यांनी आता ठरवलं की कसंही करून याला पुण्यापर्यंत न्यायचं, ह्याच्या घरापर्यंत न्यायचं आणि जे काय घडलं आहे हे घरी सांगायचं. आता ह्यांनी किशोरला रिक्षामध्ये बसवलं. बाकीचे ते तिघंजण मित्र होते ते किशोरच्या बाजूलाच बसले, त्याला धरून बसले होते आणि गणेश रिक्षा चालवत होता. हे कसे बसे पुण्यात आले. ती रात्र त्याला घरी पाठवलं, त्यांनी त्याच्या घरापर्यंत पोचवलं. घरच्यांनाही सांगितलं की आम्ही असं असं गेलो होतो, दर गुरुवारी जातो, तुम्हाला माहिती आहे, यावेळेस असं काहीतरी झालं आहे, हा तेव्हापासून असा करतोय. आता मित्र तर गेले त्याला सोडून घरी, पण दुसऱ्या दिवशी हे सगळे जेव्हा परत आले तेव्हा किशोरच्या आईवडिलांनी सांगितलं की हा रात्रभर किंचाळत होता, वेड्यासारखं काहीतरी बडबडत करत होता. हे ऐकून त्याचे मित्रही म्हणाले, आम्ही पण तेच विचार करत होतो, हा अचानक याने असं रिक्षा तिकडं घातली आणि काहीतरी वेगळंच बडबड करतोय आणि काय झालंय ते सांगत पण नाही. मग त्यांच्यामधलाच मित्रांपैकी एक जण म्हणाला की याला काहीतरी बाहेरचं झालं असेल काकू, तुम्ही अशा अशी एक व्यक्ती त्यांना दाखवा. आता हे सगळे मित्र आणि त्याचे आईवडील किशोरला घेऊन तो कोण बाबा होता मांत्रिक तांत्रिक त्याच्याकडे घेऊन गेले, त्याला दाखवलं. त्याला बघितल्यानंतर मांत्रिकाने त्याला जेव्हा बघितलं त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्याला असा असा चकवा भेटला आहे आणि हा त्या नादामध्ये रिक्षात त्याच्या मागं घेत होता आणि त्याचाच असर ह्याच्यावर पण झाला आहे. वाचले हे, लवकरात लवकर कळलं की हा वेगळा.